भाद्रपद महिन्याच्या अमावास्येपासून सुरू होऊन PitruPakshaपर्यंत प्रत्येक घरामध्ये दिवे लावले जातात, तीळ अर्पण केले जातात आणि कावळ्याला भोजन दिलं जातं. पण का? कारण हे फक्त एक परंपरा नाही, तर आपल्या पितरांप्रती कृतज्ञता आहे. पौराणिक कथा मूळ आधार. महाभारताच्या अनुशासन पर्वात अशी कथा येते. भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला सांगितलं की जोपर्यंत माणूस पितरांचं ऋण फेडत नाही तोपर्यंत त्याचं जीवन अपूर्ण राहतं. त्यांनी सांगितलं, पितर तृप्त झाले की देवता प्रसन्न होतात आणि देवतांची प्रसन्नता झाल्यावर माणसाला सुख समृद्धी मिळते. म्हणूनच श्राद्धाची परंपरा सुरू झाली, जेणेकरून प्रत्येक पिढी आपल्या पितरांना आठवेल आणि आभार व्यक्त करेल. कावळ्याचं महत्त्व. हिंदू धर्मात कावळा यमराजाचा दूत मानला जातो. गरुड पुराण आणि धर्मशास्त्रांमध्ये लिहिलं आहे की कावळ्याच्या माध्यमातून पितर अन्न स्वीकार करतात. म्हणून श्राद्धाच्या दिवशी जेव्हा कावळा भोजन करतो तेव्हा तो एक शुभ संकेत मानला जातो की पितर तृप्त झाले आहेत. श्राद्ध का केलं जातं? जेणेकरून आपण आपल्या पूर्वजांना स्मरण करू शकू, त्यांच्या आशीर्वादाने आयुष्यात सुख समृद्धी टिकून राहावी आणि घरातील पुढच्या पिढ्यांनी शिकावं की परंपरा म्हणजे फक्त एक विधी नाही, तर नात्यांची अखंड साखळी आहे. श्रद्धाचं मूळ तत्व. शास्त्र सांगतात, श्रद्धया पितृतृप्ता, म्हणजे पितर फक्त श्रद्धेमुळे प्रसन्न होतात. विधी लहान असो वा मोठा, जर मन शुद्ध आणि आस्थेने भरलेलं असेल तर पितर नक्कीच आशीर्वाद देतात. समारोप. श्राद्ध हे फक्त एक पूजन नाही, ते आपल्या अस्तित्वाच्या मुळाशी जोडलेलं संस्कार आहे, जे आपल्याला आठवण करून देतं की आपण आज जे काही आहोत ते आपल्या पितरांच्या देणगीमुळेच आहोत. म्हणून दरवर्षी श्राद्ध करणं, कावळ्याला भोजन देणं आणि पूर्वजांना आठवणं हे आपल्यासाठी कर्तव्य देखील आहे आणि आभार देखील.